सकाळी सकाळी खाण्यासाठी मी शेंगदाण्याचे लाडू बनवत आहे. पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजून घेऊ, तोपर्यंत आपण गूळ फोडून घेऊ. मी एवढा गूळ फोडून घेतलेला आहे. माझे शेंगदाणे पण भाजून झाले आहेत. आपण गुळाला बारीक करू, कारण की मिक्सरात इझिली वाटून निघतील. मला एक वाटी भर असते, आपल्याला अर्धी वाटी जरी शेंगदाणा गूळ घेतला तरी आपले लाडू व्यवस्थित. जर आपल्या घरी कुणाला जास्त गोड आवडत असतील शेंगदाण्याचे लाडू तर आपण गुळाचा प्रमाण थोडंसं जास्तही घेतलं तरी चालेल. तर आपले शेंगदाणे एका भाजले आहेत, त्याचे फोलकट पण निघतंय. शेंगदाणे भाजलेले आहेत, मी एका ताटलीत ओतून घेते. थंड होऊ देऊ आपण शेंगदाणे.
Mama, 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 I
हा, तर हे मिक्सरचं भांड आहे. आपण हे शेंगदाणे थंड झाले की याची साल काढून घेऊ. तर आपण आधी शेंगदाणे बारीक करून घेऊ. मी शेंगदाणे असे बारीक करून घेतले आहे, लय पण नाही बारीक केले, असे थोडेसे मोठे मोठेच राहू दिलेत. ह्याला थोडेसे आपण साईडला काढून घेऊ एवढे, आणि यात गूळ मिक्स करू. हे बघा, एवढा गूळ मिक्स केलेला आहे. आता हे आपण मिक्सरने वाटून आणू. गूळ वाट घातल्यानंतर ना असे शेंगदाणे झाले आहे. आपण ह्याचे लाडू बांधून घेऊ. हे बघा, असे लाडू झालेले आहेत. घेते. ते हे बघा, राहिलेलं मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू बनवू, गोल गोल लाडू बनवू. आणि हे शेंगदाण्याचे लाडू आपल्या शरीराला पण पौष्टिक असतात, लहान बाळाला पण पौष्टिक असतात. आपल्याला जर उपवास जर असला तर आपल्याला अशक्तपणा, चक्कर वगैरे येणार नाही. हे बघा, एकदम भारी लाडू गरगरीत गोल गोल बनलेला आहे. ह्यात गूळ वगैरे काही जास्त झालेलं नाही, एकदम मापात झालेला आहे. हे राहिलेले लाडू आपण बनवून घेऊ.
हे बघा माझे पाच लाडू बनवून तयार आहेत. तर एका वाटीत आपले पाच लाडू तयार झालेले आहेत. तर हे उपासासाठी मस्त आहेत.